बांगलादेशातल्या तख्तापलटनंतर अंतरिम सरकारकडून काही ना काही एकतर्फी निर्णय सातत्याने घेतले जात आहेत आणि त्यात एक मोठी घडामोड समोर आली आहे. बांगलादेशातून आता राष्ट्रगीत आणि राष्ट्रीय ध्वज बदलण्याची मागणी पुढे आली आहे. याचं एक कारण असं सांगितलं जात आहे की भारताने ध्वज आणि राष्ट्रगीत दोन्ही आपल्यावर थोपवलेलं आहे आणि ते बदलणं गरजेचं आहे. भारताला डिवचण्याचा प्रकार म्हणून याकडे पाहिलं जात आहे आणि यात स्मार्ट खेळी केली आहे ती पाकिस्तानने, कारण पाकिस्तानकडून बांगलादेशसोबत आंतरराष्ट्रीय संबंधांचा एक नवीन चॅप्टर सुरू करण्यात आला आहे आणि त्यातूनच ही मागणी पुढे आली आहे. पण बांगलादेशच्या राष्ट्रगीत आणि राष्ट्रीय ध्वजावर भारताचा प्रभाव नेमका कसा आहे, हे बदलण्याची मागणी नेमकी का होते आणि यात पाकिस्तानचा रोल कसा आहे ते या व्हिडिओत आपण सविस्तर पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुमचं जनरल नॉलेज तपासणारा एक प्रश्न, बांगलादेशचं राष्ट्रगीत कुणी लिहिलेलं आहे? यात तुमच्यासमोर चार पर्याय आहेत. एक rabindranath tagore, दोन अहमद गुलाम अली चागला, महमुद्दीन नबी आणि हाफिज जालंधरी. या प्रश्नाचं योग्य उत्तर व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच, पण व्हिडिओ पॉज करून कमेंटमध्ये अचूक उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की करा. भारत बांगलादेश संबंधांच्या घडामोडी सतत बातम्यांमध्ये आहेत आणि तुम्ही जर स्पर्धा परीक्षांची तयारी करताय तर ही घडामोड तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण अशाच बातम्यांमध्ये असलेल्या आंतरराष्ट्रीय घडामोडींशी संबंधित प्रश्न परीक्षेत विचारले जातात. बांगलादेशात अंतरिम सरकार आल्यापासून काही ना काही असा निर्णय घेतला जातोय ज्याच्यावर आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठ्या प्रमाणात टीका होते. आता नवीन घडामोड समोर येते, त्यानुसार बांगलादेशचं राष्ट्रगीत आणि राष्ट्रीय ध्वज यावर भारताचा प्रभाव असल्यामुळे ते बदलण्याची मागणी होते. याचा भारताशी संबंध कसा आहे ते समजून घ्यायचं असेल तर थोडं इतिहासात जावं लागेल. अमर सोनार बांगला हे बांगलादेशचं राष्ट्रगीत आहे. बांगलादेशची पहिली फाळणी झाली तेव्हा एकोणीसशे पाचला rabindranath tagore यांनी हे गीत मातृभूमीसाठी समर्पित म्हणून लिहिलं होतं. यात मातृभूमीविषयीचं प्रेम व्यक्त करण्यात आलं होतं. एकोणीसशे एकाहत्तरला बांगलादेशला पाकिस्तानपासून स्वातंत्र्य मिळालं. त्यानंतर याच गीतामधील पहिल्या दहा ओळी देशाचं राष्ट्रगीत म्हणून स्वीकारल्या गेल्या. भारताचं राष्ट्रगीतसुद्धा rabindranath tagore यांनीच लिहिलं. श्रीलंकेच्या राष्ट्रगीतावरही rabindranath tagore यांचा मोठा प्रभाव आहे. राजकीय हितासाठी दोन देशांच्या मध्ये सीमा लादणाऱ्यांना उद्देशून rabindranath tagore यांनी गीत लिहिलं होतं. बांगलादेशातील कट्टरपंथी गट जो आहे त्यांच्याकडून सातत्याने एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धातील आठवणी पुसून टाकण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. हा गट थेट पाकिस्तानच्या पाठिंब्याने बांगलादेशात काम करतो. बांगलादेशच्या विद्यार्थ्यांना आम्ही शिक्षणाच्या सुविधा देऊ, थेट व्हिसा देऊ अशा ऑफर बांगलादेशला सातत्याने पाकिस्तानकडून दिल्या जात आहेत आणि परिणामी बळ मिळतंय ते कट्टरपंथीयांना. असाच वाद बांगलादेशच्या राष्ट्रध्वजाचाही आहे. भारताच्या शेजारचे जे मुस्लिम राष्ट्र आहेत त्यांच्या राष्ट्रध्वजामध्ये एक धार्मिक प्रतीक आहे, पण बांगलादेशचा ध्वज हा सर्वांपेक्षा वेगळा आहे. स्वातंत्र्यासाठी जे हुतात्मे झाले त्यांचा सन्मान करणारे रंग यात भरलेले आहेत. यात लाल रंग जो आहे तो युद्धात ज्यांचं रक्त सांडलं गेलं त्यांच्या आठवणी ताज्या ठेवणार आहे, तर हिरवा रंग बांगलादेशची समृद्ध भूमी दाखवणार आहे.
पण या ध्वजावरही भारताचा प्रभाव असल्याचं कट्टरपंथीयांचं म्हणणं आहे, कारण या ध्वजाची रचना शिवनारायण दास यांनी केलेली आहे. एकोणीसशे एकाहत्तरला बांगलादेशला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तेव्हा भारतानेच हा ध्वज आमच्यावर थोपवला असं कट्टरपंथीयांचं म्हणणं आहे. तख्तापलट झाल्यानंतर शेख हसीना सध्या भारतात आहेत आणि भारतावर बांगलादेशच्या अंतरिम सरकारचा राग असणं स्वाभाविक आहे. पण वादग्रस्त निर्णय घेणं आम्ही टाळू असं सध्या तरी बांगलादेश सरकारने म्हटलंय. शेख हसीना यांच्या काळातला प्रत्येक निर्णय सध्या बदलला जातोय. राजकीय कैद्यांना सोडण्यात आलंयच, शिवाय फाउंडर ऑफ bangladesh ज्यांना म्हटलं जातं त्या मुजीबुर रहमान यांची हत्या ज्या दिवशी झाली तो दिवस बांगलादेशात बंगबंधू दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी राष्ट्रीय सुट्टी असते, पण पंधरा ऑगस्टला दिली जाणारी ही सुट्टीही बांगलादेश सरकारने रद्द केली आहे. शेख हसीना यांचे वडील मुजीबुर रहमान यांची त्यांच्या पूर्ण कुटुंबासह पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी हत्या करण्यात आली होती. यावेळी फक्त शेख हसीना आणि त्यांची बहीण या दोघीच युरोपात असल्यामुळे बचावल्या होत्या. यानंतर शेख हसीना यांनी दहा वर्ष भारतात आश्रय घेऊन मोर्चे बांधणी केली आणि बांगलादेशात जाऊन सत्ता मिळवली. आता येऊ व्हिडिओच्या सुरुवातीला विचारलेल्या प्रश्नाकडे. व्हिडिओ ऐकताना प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालंच असेल. rabindranath tagore यांनी आपलं आणि बांगलादेशचं राष्ट्रगीत तर लिहिलेलं आहेच, पण श्रीलंकेच्या राष्ट्रगीतावरही त्यांचा मोठा प्रभाव मानला जातो. हे देश सीमेमुळे वेगळे असले तरी rabindranath tagore यांच्या ओळींनी आजही बांधलेले आहेत. येत्या काळात भारत बांगलादेश संबंध अजून मोठ्या प्रमाणात चर्चेत राहणं अपेक्षित आहे, कारण संयुक्त राष्ट्राची वार्षिक सभा जेव्हा सुरू होईल तेव्हा पहिल्यांदाच पंतप्रधान मोदी आणि बांगलादेशचे अंतरिम पंतप्रधान आमनेसामने येतील. दोन्ही नेत्यांमध्ये विविध विषयांवर चर्चाही होऊ शकते. बांगलादेश संबंधी घडामोडींचे इतर व्हिडिओ आम्ही देतच राहू. तुम्हालाही तुमच्या आवडीच्या विषयावर व्हिडिओ हवे असतील तर कमेंटमध्ये जरूर कळवा. आमचा आंतरराष्ट्रीय घडामोडींवरील हे चॅनल सबस्क्राईब जरूर करा.